स्वागत आहे तुमचं रंजना किचन्समध्ये मैत्रिणींनो. पहा, मी आज एक चिंच आणलेली आहे गावावरून आणि ती हिरवी आहे, पिकलेली नाही आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. खूप छान लागणार आहे, चविष्ट आणि तोंडाला पाणी सुटणारी अशी रेसिपी आहे. पहा, चिंचेसाठी आपल्याला ही चिंच घेतलेली आहे तोडून, त्या ह्याच्यामधून फांदीच होती ती तोडून घेतलेली आहे. एकदम आंबट असते ही चिंच, हिरवी आहे ना त्याच्यामुळे खूपच आंबट असते. आणि त्याच्यासाठी मी घेतलेला आहे लसूणाचा एक गठ्ठा घेतलेला आहे आणि ही बेडगी मिरची आहे, ती तिखट नसते जास्त, आणि ही लवंगी मिरची आहे तिखट आहे. आणि जिरंही घेतलेलं आहे त्याच्यासाठी आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. हा गॅस लावून घेतलेला आहे, त्याच्यावर एक अशी जाळी ठेवलेली आहे. आपल्याला आता ही चिंच ह्याच्यावरती गॅसवर थोडी भाजून घ्यायची आहे. पहा, ही भाजल्यानंतर आपल्याला याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. ती मी आता भाजून घेते व्यवस्थित छान अशी. पहा, मस्त भाजणार आहे आणि ही रेसिपी एकदम छान अशी होणार आहे, कारण आपल्याला चव देणारी रेसिपी आहे. तोंडाला आंबट एकदम छान एक लागते रेसिपी ही. मी अशी भाजून घेते. खरपूस भाजून झालेल्या आहेत पहा ह्या. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आपल्याला मी धणे सांगायला विसरली होती, धणेही घालायचे आहे आणि छान असे भाजून घ्यायचे आहे. धणे पण व्यवस्थित खरपूस भाजायचे आपल्याला आणि हे जिरंसुद्धा भाजून घ्यायचे. दोन्ही व्यवस्थित भाजून घेऊ आपण छान छान असं खरपूस भाजून झालेलं आहे, काढून घेते मी. बडीशेप टाकते थोडी मी. पहा, ती सुद्धा अशी खरपूस मी भाजून घेते. बडीशेप आणि धणे आणि जिरं याचा स्वाद खूप छान येणार आहे याच्यामध्ये. असं खरपूस भाजून काढून घेते. आता लवंगी मिरच्या टाकलेल्या आहेत छान भाजायला. आपल्याला तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे याच्यात भाजायला, फक्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे वाटायला सोपं जाईल आणि त्या रेसिपीमध्ये त्याची चवही छान येईल. पहा, हे असं सगळं मी भाजून घेते आणि ह्या बेडगी मिरच्या पण टाकते. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेले आहे, मी आता काढून घेते. थोडंसं तेल टाकलेले आहे मिरच्यांसाठी. धणे आणि जिरं बडीशेप याला मी असंच भाजून घेतलेले आहे, पण मिरच्यांना असं जरा खरपूस भाजायचं आहे म्हणून थोडंसं तेल घालून घेतले. धणे जिरं बडीशेप असं भाजून घेतलेले आहे, मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहे, आपले लसूण पण मी सोलून घेतलेला आहे. आता आपल्याला ही चिंच मी भाजून घेतलेली आहे ती आपल्याला सोलून घ्यायची आहे. पहा, अशी ही सहजरित्या याची साल निघते. ही अशी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. पहा, भाजल्यानंतर तिची साल काढायला काय वेळ नाही लागत, पटकन निघते आणि भाजायच्या आधी ती साल निघत नाही, कारण हिरवी असते ना, त्याच्यामुळे साल निघायला खूप कठीण जातं, पण भाजल्यानंतर लगेच साल निघते याची. पहा असे मी सगळी काढून घेते चिंचेची साल. पहा अशी दिसते साल काढल्यानंतर, ती भाजलेली आहे की ती खरपूस दिसते. पहा तुम्ही, साल काढून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ठेवू. पहा असं, म्हणजे तिचे चिंचोके आहेत ते इझिली भिजल्यानंतर निघतील. पहा असं पाणी थोडं भिजत ठेवू, नाहीतर मग ते चिंचोके असतात आतमध्ये बिया त्याच्या, त्या निघत नाही भिजवल्याशिवाय. भिजलं तर छानपैकी त्या निघतील आणि सोप्याही जातील आपल्याला काढायला त्या बिया. आता हे वाटण करून घेऊ आपण. आधी आपण बडीशेप आणि हे सगळं घालून घेऊ वाटायला आणि नंतर लसूण घालू आणि मिरच्या, म्हणजे ही बारीक पावडर होईल त्याची, असे मोठं मोठं राहणार नाही जास्त, आणि थोडं मोठं राहिलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये छान लागतं. पहा हे असं मी वाटून घेते. बारीक झालेले आहे, मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे त्याच्यामध्ये, धणे आणि बडीशेप आणि जिरं आणि मिरच्या. आता मी लसूण घालून बारीक वाटून घेते. पहा लसूण आधी घातलं असतं तर एकदम बारीक ते झालं नसतं, म्हणून मी आता लसूण घालते आणि चवीनुसार मीठही घालते. पहा हा मैत्रिणींनो, मी चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. ह्या बिया आहेत त्याच्या, पहा तुम्ही, ह्या बिया काढून घेतलेल्या आहे चिंचेमधून भिजत घातलेली. आणि हा गूळ घेतलेला आहे, तो पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. पहा आता हे वाटण केलेलं होतं मी, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिंचेचा कोळ. हा खूप आंबट आहे, ही कच्ची चिंच आहे म्हणून, त्याच्यामुळे आपल्याला ह्या 3 चिंचा पुरेसे आहे आणि हा गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे. खूप चविष्ट होणार आहे आपली ही चटणी बनवणार आहे मी. पहा आता मिक्सरला मी वाटून घेते ही आणि मग पुढची कृती करूया आपण. आता चटणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली पहा मिक्सरमधून सगळी अशी, आणि छान झालेली आहे आपली चटणी, व्यवस्थित बारीक झालेली आहे. आपल्याला जास्त बारीक करायची नाही आहे, थोडीशी अशी अरबट चरबट ठेवायची आहे. त्याचे असं टेक्स्चर खूप छान लागतं आपल्याला खायला. आणि ही चटणी तुम्ही पावासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही जेवताना तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता. खूप आंबट आणि गोड अशी चटणी झालेली आहे. पहा तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. पहा मी आता याच्यावरती फोडणी घालून घेते खमंग अशी, त्याच्याने आणखीनच आपली चटणी खूप सुंदर लागणार आहे आणि चविष्टसुद्धा लागणार आहे.
फोडणी तयार झालेली आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. मी पहिली मोहरी टाकणार आहे. पहा, छान तडतडली तर जिरंही घालून घेणार आहे आणि हिंग घालणार आहे पहा, आणि खूप सारा कढीपत्ता घालणार आहे. पहा, मस्त खमंग फोडणी झालेली आहे आपली. आणि ही तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकता. पहा, मस्त अशी फोडणी बसलेली आहे. चुरचुरा असा आवाज येतोय. पहा किती सुंदर होणार आहे आपली चटणी. इतकी सुंदर होणार आहे का तुम्ही, असं मला तर वाटतंय आता एकदम तोंडाला माझे पाणी सुटले. अशी छान अशी आपली चटणी होणार आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. करून पहा अशी चटणी, आंबट गोड तिखट छान झक्कास. हा मैत्रिणींनो, मी आता ही भरून ठेवलेली आहे बरणीमध्ये. तुम्ही कितीही दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हिला याचा स्वाद घेऊ शकता तुम्ही. पहा अशी तुम्ही करून चिंचेपासून चटणी, हिरव्या चिंचेपासून खूप चवीला भारी लागते आणि खायला पण खूपच मस्त लागते. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, जेवतानाही तोंडी लावायला घेऊ शकता. पहा असं करून आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.